शिर्डी लोकसभा मतदारसंघात वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. त्यामध्ये शेतात उभी असलेली पिके, जनावरे, शेळ्या, कोंबड्या, मका, घास, चारा, ऊस, घरे आणि विहिरींचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना तातडीनं हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत मिळण्यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं शिर्डी लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी दिली. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नवीन अवताडे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी रवींद्र मोरे, किशोर वाघमारे, रावसाहेब थोरात, सुनीता शेळके, विशाल शिरसाट, श्याम गोसावी, प्रदीप वाघ, भाग्यश्री वाघचौरे, हरिराम रहाणे, राहुल गोंदकर, अनिल पवार, भाग्यश्री वाकचौरे, चंद्रकांत गायकवाड, रमेश काळे आदी उपस्थित होते.
जे पंचनामे करणार, कोंबड्या असेल, बकऱ्या असतील, दुधाच्या गाया असतील, घर पडलेलं असेल, विहिरीत गाळ साचलेला असेल, अशाला जर आपण पंचनामे केले तर उद्या पाऊस कमी झाला आणि शेतातलं पाणी कमी जर झालं तर विहिरीचा गाळ काढण्याच्या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी 5 ते 10 हजार रुपये आणणार कुठून? म्हणून माझी एकच विनंती आहे की आपण त्याला इन्क्लूड पंचनामेमध्ये केलं तर इजेस मार्फत ते गाळ काढून शेतकऱ्याला थोडा न्यायला मिळेल. ज्या शेतकऱ्यांचे घरं पडलेत त्या ठिकाणी आपण घरकुलामध्ये त्याला स्पेशल केस करून एक वर्षामध्ये नवीन घर करून देऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या कोंबड्या वाहून गेल्या, सामाजिक न्याय आणि कोणत्या खात्यामधून ते कुटुंब जागृत जीवित ठेवण्यासाठी त्याला मदत करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. आणि खास करून आपण
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पटणी, शिर्डी.